मित्रांनो, सरकारमार्फत महिलांसाठी ज्या योजना राबवल्या जातात त्या 10 योजनांबद्दल महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या 10 योजना कोणत्या आहेत आणि त्या 10 योजनेमध्ये काय लाभ दिला जातो, किती रुपये दिले जातात याच्याबद्दल माहिती आपण घेत आहोत. तर सर्वात पहिली योजना तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही पहिली योजना आहे आणि या योजनेमध्ये 1,500 रुपये आर्थिक मदत ही दिली जाते. महिन्याला 1,500 रुपये दिले जातात. याच्यासाठी वयोमर्यादा काय आहे? 21 ते 65 वर्षाच्या आतमध्ये. आता नेक्स्ट योजना तुम्ही पाहू शकताय, मुख्यमंत्री anapurna yojana. या योजनेअंतर्गत वर्षाला मोफत 3 LPG gas cylinder दिले जातात उज्ज्वला लाभार्थी जे आहेत त्या महिलांना. ही दुसरी योजना झाली. आता तिसरी योजना तुम्ही इथे पाहू शकताय, सुकन्या समृद्धी योजना. मुलींसाठी बचत योजना आहे. सध्या व्याजदर 8% सरकार बदलानुसार बदल होऊ शकतो आणि या योजनेअंतर्गत ज्या मुलींसाठी बचत योजना आहे ते 21 वर्षानंतर संपूर्ण रक्कम आपल्याला काढता येते. आता 4 नंबरची योजना तुम्ही पाहू शकताय, सावित्रीबाई फुले स्कॉलरशिप योजना. ही मुलींसाठी आहे. 5वी ते 10वी मध्ये शिकणाऱ्या मुलींना शिष्यवृत्ती दिली जाते. वर्गनिहाय 100 ते 500 पर्यंत मासिक लाभ याचा दिला जातो. 5 नंबरची योजना तुम्ही पाहू शकताय, माझी कन्या भाग्यश्री योजना. तर इथे मुलीच्या जन्मानंतर आर्थिक सुरक्षा, मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत आर्थिक सहाय्य प्लस FD ही योजना आहे. 6 नंबरची योजना तुम्ही पाहू शकताय, वुमन सेल्फ हेल्प ग्रुप म्हणजेच महिला बचत गट लोन स्कीम. यामध्ये व्याजमुक्त कमी व्याजावर कर्ज दिले जाते. हे ग्रामीण व शहरी भागातील महिलांसाठी लागू आहे. 7 नंबरची योजना तुम्ही पाहू शकताय, उज्ज्वला योजना. या योजनेअंतर्गत महिलांच्या नावावर मोफत LPG gas connection हे दिले जातं या योजनेअंतर्गत. 8 नंबरची योजना तुम्ही पाहू शकताय, वर्किंग वुमन हॉस्टेल स्कीम्स म्हणजेच नोकरी करणाऱ्या महिलांसाठी हॉस्टेलची सुविधा इथं देण्यात येते या योजनेअंतर्गत. जास्त प्रमाणात शहरी भागामध्ये हे उपलब्ध आहे. तर 9 नंबरची योजना तुम्ही पाहू शकताय, विधवा पेन्शन योजना. या योजनेअंतर्गत विधवा महिलांना दर महिन्याला काही पेन्शन दिलं जातं. त्यासाठी दस्तावेज म्हणून आधार कार्ड, बँक पासबुक आणि पतीचा मृत्यू दाखला इथे लागतो. तर 10 नंबरची योजना तुम्ही पाहू शकताय, संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना. ही महिलांसाठी योजना आहे आणि आर्थिक दुर्बल महिलांना मासिक मदत म्हणून महिन्याला काही रक्कम दिली जाते. विकलांग आणि पतीचा मृत्यू झालेले असल्यास त्यांना प्राधान्य इथे देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, सरकारमार्फत काही 10 योजना ज्या राबवल्या जातात, महिलांसाठी ज्या 10 योजना राबवल्या जातात त्या योजनेबद्दल महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आता या योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा, अर्ज प्रक्रिया काय आहे, कागदपत्रे काय काय लागतात, या संपूर्ण माहिती आपल्या वेबसाईटवरती अपलोड करण्यात आलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यावरती क्लिक करून डायरेक्टली ती संपूर्ण माहिती तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.